नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण चाट मसाला बनवणार आहोत आणि तो सगळ्यांना कामात पडतो आणि प्रत्येक वेळेस आपण काही ना काही करतच असतो. दहीवडे आहे, त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी करतो, तर चाट मसाल्याची खूप गरज असते. तर साहित्य बघून घ्या. तर आता हे आपण तुम्हाला मी एक एक असं टाकताना दाखवते कढईमध्ये. तर हे धने घेतलेले आहे, तर आता आपण हे भाजून घेऊया. तर हे 4 चम्मच धने टाकायचे याच्यामध्ये. हे 4 चम्मच धने झाले. त्यानंतर जिरं घेतलेलं आहे 3 चम्मच. हे 3 चम्मच जिरं आहे. त्यानंतर ही 2 चम्मच सोप घेतलेली आहे. त्यानंतर 1 चम्मच मिरे घेतले आहे आणि अर्धा चम्मच लवंग घेतलेली आहे. तर आता याला आपण हलकंसं भाजून घेऊया. ओवा घेतलेला आहे मी, हा पण टाकूया याच्यामध्ये आणि याला हलकं भाजून घेऊया. कसं आहे, आपल्याला हा मसाला टिकवायचा असतो. मसाला म्हणा, लोणचं म्हणा, थोडंसं मीठ जरी असलं ते सुद्धा हलकंसं भाजून घेतलं म्हणजे मग कसं जाळं वगैरे त्याच्यात लागत नाही किंवा हे येत नाही, फुली येत नाही ते. म्हणून याच्यामध्ये हे थोडं भाजूनच घ्यावं. थोडं आमसूल पावडर टाकायचं तेही भाजून घ्यावं याच्यामध्ये. थोडंसं हलकंसं भाजावं, पण भाजावं जरूर. आणि त्याला थंड झालं की मगच त्याला आपलं बारीक करावं. तर याला आपण आता थोडं हलकं भाजून घेऊया. थोडासा कलर चेंज झाला पाहिजे बस, बाकी काही नाही. एक मीडियम आचवर. आणि आता हा चाट मसाला टाकलेला आहे, त्याच्यानंतर पावभाजी मसाला टाकलेला आहे, त्याच्यानंतर मी मॅगी मसाला टाकलेला आहे. तुम्ही जर Prema's Kitchenमध्ये जर हे टाईप केलं तर तुम्हाला नक्कीच हे सगळं दिसणार. तर तुम्ही नक्कीच बघत जा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करत जा.
याला थंड करूया. आता याच्यामध्ये मी 3 मिरच्या घेतल्या होत्या वाळलेल्या आणि याच्यामध्ये हा थोडा पुदिना घेतला होता. तर याला हलकंसं आपण याला पण थोडं हलकंसं हे करून घेऊया. हा वाळलेला पुदिना आहे आणि मिरच्या थोड्याशा आर्द्रता वाढली थोडं आपण करूनच घ्यावं. जे आपण मसाला करतो त्याला थोडंसं काढून घ्यावं म्हणजे बरं राहते, म्हणजे रिस्क घ्यायला परवडत नाही. आणि मसाला व्यवस्थित म्हणजे वापरायचा असतो. ओले हात जर टाकले तर तो लवकरच मसाला जाळ्या लागते किंवा वर अशी बुरशी चढते. तर आपण याला आता भाजून घेऊया हलकंसं. आता आपलं हे थोडंसं हलकंसं काढायचं राहिलं. हे काळं मीठ आहे. तर काळं मीठ हे मी 3 चम्मच घेतलं त्या चम्मचने. आणि साधं मीठ घेऊया याला 1 चम्मच, एक पाऊण चम्मच. आणि हे सुंठ पावडर आहे. सुंठ पावडर तसे आपण म्हणजे टाकू शकतो. मी सुंठ थोडंसं गॅसवर हेच करून घेतलं होतं आणि तेव्हाच मी पावडर केलेलं आहे, कारण मग ते पण चांगलं राहते म्हणून आता सुंठ पावडर आपण तसंच टाकूया. सुंठ पावडर हे 1 चम्मच घेतलेला आहे मी. आणि हे आमसूल पावडर आहे, तर हे आमसूल पावडर मी 2 चम्मच घेतलं आहे, हे पण याच्यात टाकूया. झालं आहे हे पण. तर याला थंड झाल्यानंतर आता याला आपण वाटूया. सायट्रिक ॲसिड घेतलं होतं एक अर्धा चम्मच, अर्धा चम्मचपेक्षा 1/4 वगैरे हे टाकूया याच्यामध्ये. आणि हे थंड झालं की वाटूया. आणि हे सुंठ पावडर आहे हे पण टाकूया. मी चवीपुरता थोडं याच्यातून हे करू म्हणून हे हिंग पण टाकूया याच्यामध्ये, म्हणजे टेस्ट छान लागते. याला थंड झालं की मग वाटूया आपण. हा मसाला वाटलेला आहे. आता याला थोडंसं गाळून घेऊया. थोडासा गरम होऊन जाते तर मग याला तो लागून जाते.
हा मग थोडासा जाडा आहे, याला थोडंसं आणखी वाटूया. तर वाटून घेऊया आपण आणखी उरलेला आहे तर. तर आपला चाट मसाला तयार झालेला आणि खूप सुंदर सुगंध सुटलेला, घरभर त्याचा सुगंध दरवळत आहे. तर थोडी जरी तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पहा, म्हणजे तुम्हाला करता येईल. आणि खूपच महत्त्वाचा आहे आपल्याला मसाला आणि प्रत्येक वेळेस आपल्याला कामात पडते. आपण ताक करून घ्या, दहीवडे करून घ्या, बरंच काही म्हणजे आपण करू शकतो. तर धन्यवाद.